उपस्थित वगैरे लोकसभेची निवडणूक झाली आणि तुम्ही अतिशय चांगलं काम केलं त्यावेळेला देशावर एक वेगळं चित्र होतं आम्हा लोकांना चिंता होती की देशाच्या निवडणुकीच्या नंतर देशाचे प्रधानमंत्री त्याची चौकाची भूमिका घेतील आणि त्याचं कारणही तसं होतं की सगळ्या देशामध्ये ते चारशे वाजे खासदार देवी दिला ही विनंती करत होते पार्लमेंट चालवायचे असेल मंत्रिमंडळाचा खासदार करायचा असेल निर्णय घ्यायचे असतील तर पॉनसीचे खासदार हे सुद्धा होण्याचे होतात मला असंच आहे की हजार प्रधानमंत्री होते मी त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये संरक्षण खात्याचा मंत्री होतो आमच्याकडे आयुष्यसुद्धा खासदार नव्हते पण फार फर्श आम्ही देशाचा कारभार करू शकलो हे चारशे लाखाचा आमच्या हत्यका आणि आमची खात्री झाली की अर्थ या देशाला बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना दिली त्या घटनेमध्ये काही बदलाव करण्याची भूमिका या राज्यकर्त्यांची दिसते आणि ते लफण ठरलं नाही त्यांच्या पक्षाचे एक हेड नावाचे खासदार होते मंत्री होते वहिलं होते त्यांनी द्याही भाषणामध्ये सांगितलं की चारशे जागा जो फरण मिळत नाहीत तो फरण बाबासाहेब आंबेडकरांची घटना बदण्याची ताकद ही नरेंद्र मोदींना होणार आणखी काही लोकांनी हेच सांगितलं एक दिवस सरकट देशाच्या घटने येण्याची शक्यता होती आणि म्हणून आम्ही बसून विचार केला विरोधी पक्षाचे सगळे लोक एकत्र आले सोनिया गांधी होत्या राहुल गांधी होते वीर सत्र होतं कर्नाटकचे मुख्यमंत्री होते तामिळनाडूचे मुख्यमंत्री होते केरळचे मुख्यमंत्री होते पश्चिम बंगालचे मुख्यमंत्री ममता बॅनर्जी होते या अन्य पक्षांचे नेते होते आणि आम्ही बसून ठेवलं या देशाची घटना वाचवायची असते तर फेरी एकत्रित निवडणूक लढली आहे आणि तो निकाल आम्ही लोकांनी घेतला आणि माझा अभिमान आणि आनंद आहे की महाराष्ट्राने याच्यामध्ये अत्यंत मोलाची कामगिरी दि या महाराष्ट्रामध्ये पाच वर्षामध्ये जी निवडणूक झाली लोकसभेची त्याच्यामध्ये काँग्रेसचा फक्त एक खासदार आणि आम्हा लोकांचे चार खासदार आम्हा सगळ्यांची चाकल फक्त पाच लोकांची होती पण आम्ही एकच येऊन घटका वर्षाचा विचार करून नियोजन केला सामोरं गेलो तर महाराष्ट्रातल्या जनतेनं आम्ही दावी की ती सेटी जागा या आम्हाला आहे आणि मोदींना धराशेपाच्या संबंधीच काम आहे ही निवडणूक गेली मोदी काही करू शकली खरं म्हणजे तर त्यांचं सरकार बनत नव्हतं आमदार मुख्यमंत्री त्यांची मदत त्यांनी घेतली चंद्रबाबू नायडू बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार त्यांची मदत त्यांनी घेतली आणि ते आज राज्य चालू आहे आज महाराष्ट्राची निवडणूक आली या सगळ्यांनी ठरवलं महाराष्ट्राचा काम हातामध्ये घ्यायचा खरं म्हणलं तर उद्धव ठाकरेंचा तो करोनाचा कालचा दहा वर्ष महाराष्ट्राचं राज्य भाजप त्यांच्या लोकांच्या हातात आहे तुम्हाला काही करायचं असेल दहा वर्ष येतात की आम्हाला अमिला बदल करायचा महाराष्ट्रामध्ये आम्हाला महिलांचे महाराष्ट्र स्वरूपात आम्हाला शेतकऱ्यांचे महाराष्ट्र स्वरूपातील आम्हाला चौक सोडत आणि त्यासाठी काही ना, ना, ना काही ते होईल मानण्याच्या संबंधीचा विचार ते त्या ठिकाणी करता येईल अलीकड त्यांनी एक नवीन योजना काढली राजकीय बहीण चांगली गोष्ट आहे बहिणीचा सन्मान पुढे करत असेल तर आम्हाला आनंद आहे पण खऱ्या असाना बहिणीचा सन्मान त्यांनी कसा केला ते सांगितले की आम्ही फुपय आणि त्यांनी त्यांच्या फड विश्वास कसा ठेवायचा त्यांचे प्रधानमंत्री झाले त्यावेळी त्यांनी जाहीर केलं काय जाहीर केलं मी फरदेशात जाणार आहे भारतीयाचा पैसा काढणार आहे तो देशात आणणार आहे आणि सगळ्यांच्या खिशात पंधरा पंधरा लाख देणार आहे काही झालं नाही आता फांद्या लाखाचं आश्वासन मोदींनी दिलं त्याची फुर्तता केली नाही आता वहिनीना फांद्यायचं म्हणतात आम्ही विरोध नाही केला तुम्ही द्या पण अडचण काय वहिणीची माझ्या मते वहिणीची अडचण आज या राज्यामध्ये वहिनीना मुलींना संरक्षण नाही त्यांचा सन्मान नाही महिलांच्यावर अत्याचार केले जातात तेव्हा माहीत असेल हे युतीचं सरकार झालं या दोन वर्षाच्या काळामध्ये या दोन वर्षात महाराष्ट्रामध्ये महिलांचे अत्याचार किती झाले याच्या आखे पार्लव योजना आम्ही घेतली आणि तेव्हा आश्चर्य होतील की यांच्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये सदुसष्ट हजार तीनशे सत्याऐंशी महिलांच्या तक्रारी पोलीस स्टेशन आहे सदुसार झाला एवढ्या आश्चर्य यांच्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये सदुशात हजार तीनशे सत्याऐंशी महिलांच्या तक्रारी जाईल सदुस एवढ्या मोठ्या फळात जे महिलांच्या अत्याचाराला त्यांना लक्ष देत नाहीत ते काय तुम्हाला फर करणार फरक महाराष्ट्रात आणखी एक दुःखद वस्तू होती आणि त्यामध्ये मुलींना गायब करायचं त्याच्यामध्ये गायब करायचं त्या मुली झाल्या असं रेकॉर्ड दिसतं किती मुली रेकॉर्ड झाल्या किती मुली मुलीफत्ता झाल्या त्याची नऊ राज्याची आम्ही घेतली महाराष्ट्रामध्ये यांच्या काळामध्ये चौसष्ट हजार मुलींना कळवलं गेलं त्यामुळे तुमच्या माझ्या बहिणी त्या होतात कसले राज्य चालवतात हे काही शिवछत्रवर्तींचं राज्य शिवछत्रवर्तींचं राज्य आहे असं म्हणता शिवछत्रच्या राजकीमध्ये महिलांचा सन्मान केला हा इतिहास हा आम्हाला सांगतो लढाई चालली होती आणि लढाई लढाईमध्ये कल्याणाला छत्रपतींच्या सैन्याने हल्ला केला कल्या कल्याण ताब्यात घेतलं आणि कल्याणच्या सुवेद आणि शिसून देखली होती त्या सैन्याच्या प्रमुखांनी ती घेतली आणि महाराजांच्या समोर आणून सादर केली आणि त्यांना सांगितलं की आम्ही तो वेळ देतो महाराजांनी सांगितलं की ती सुंदर माझी आई असती तर मी सुंदर झालेला असतो हा सन्मान शिवछत्रपतींनी महिलांचा केला आणि हे लोक सांगतात चौसष्ट हजार लेख वेळी गायब आहेत त्यांचा दोन दोन तीन तीन वर्ष लागत नाही आणि याच्यामध्ये गायब झालेल्या सगळ्या मुलींच रेखाद याच्यामध्ये महाराष्ट्राचा दुर्दैवानं नंबर हा अधिक आहे आणि आज ते सांगतात माझी गाडी बहीण याला काहीही अर्थ नाही या वहिणीचा सन्मान करण्याची धमक यांच्यामध्ये नाही फक्त वहिणीच्या नावाने मतं वागणं काहीतरी खोटं सांगणं पैसे देऊन त्यांना एकच एकत्रित करणं आणि आणखी भाष्य आम्ही देणार आहोत हे पुन्हा पुन्हा सांगून मताचा जोगा मागणं हाच त्याच्या माती वाटत दुसरा वर्ग महत्वाचा आहे शेतकऱ्यांचा तुम्ही सगळ्या त्याच्यामध्ये आह आज काय दिसतंय देशाम या देशामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढल्या फार मोठ्या भागात आत्महत्या झाल्या आम्ही माहिती घेतली त्याची हे महेश सरकार आले या महत्व सरकारच्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये किती शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या अकरा आम्ही सरकार करून वीस हजार वीस हजार शेतकऱ्यांनी जीव दिला का जीव दिला मला असत आहे यवतमाळ जिल्ह्यामध्ये एका शेतकऱ्याने आत्महत्या केली मी त्यावेळी केंद्रामध्ये शेती मंत्री होतो का आमच्या खाजाची व्यवस्था मी तंत्रज्ञान यवतमाळला गेलो ज्यांनी आत्महत्या केली त्याच्या घरी जास्त माणूस गेला होता ती माउली रडत होती मुलीचं लग्न ठरलं होतं आणि अशा स्थितीत नवरा निघून गेला अर्थात करून मी तिला इच्छा की तुला नवऱ्याने हा जीव का दिला तिने सांगितलं असं काही नव्हतं आमच्याकडे काफूस आणि सोयाबीनचं पीक घेतलं जातं ते घेण्याच्यासाठी माझ्या नवऱ्याने बँकेच्या सोसायटीचं कर्ज काढलं कर्ज काढलं शीक घ्यायचं पीक चांगलं आलं आणि त्या दिवशी अतिवृष्टी झाली सगळे फीक उद्धवस्त झालं फीक उद्धवस्त झालं पण सोसायटीचे फैशे त्याच्यात तर काही माफी नव्हती दुसऱ्या वर्षी सोसायटी फैश देत नाही म्हणून तिचा नवरा खाजगी सावकार गेला त्याच्यात फर्श घेतले आणि पुन्हा फीक घेतलं दूरद्यानं दुसऱ्या वर्षी ही चांगलं आलं पण कफाशीवर लाल्या नावाचा एक रोग होतो तो रोग खोडला आणि सोऱ्या साखर सगळे उद्योग दोन झीक गेली आणि दोन झेकांचा कर्ज वाटत घेतलं ते घेऊ शकला नाही आणि काही दिवसांनी सोसायटीची नियुक्ती झाली खाजगी सावकारदारात उभा राहिला कुठेच पैसे द्यायचे त्या खाजगी सावकाराने त्या शेतकऱ्याच्या घरातली भांडी कुदी बाहेर काढली आणि ते झाले मुलीच लग्न झाले आणि समोर व्यायाच्या घरातली वाजे खोली बाहेर चालली उद्या सगळ्या लग्न सुद्धा मजायची शक्यता आहे याची चिंता त्या शेतकऱ्याला होती त्यांनी काय करावं दुसऱ्या दिवशी दुकानात गेला आणि त्या ठिकून इंडली हे वीस त्याची वाटली घेतली गटागा झाला आणि जीव ला। जीव टाकला या देशामध्ये शेतकऱ्याला जीव देण्याची वेळ आणि सरकार सांगतं की आम्ही शेतकऱ्यांच्या हिताची दखल करतो कशी दखल करतो कुठ्याही सत्याचा वापर त्यांच्यासाठी करणं हा दृष्टिकोन अत्या राज्य आहे तेचा वर्ग तुळून फिरीचा आज अनेक ठिकाणी कॉलेजेस निघाली या तुमच्या तालुक्यामध्ये आनंदराव ठाऊनी अतिशय मोठी आणि चांगली शैक्षणिक संस्था या ठिकाणी उभी केली आणि त्याचा परिणाम आमच्या महाराष्ट्रात अनेक तरुण वधीला झाले शिक्षित झाले आणि नोकरी मिळाली मला आनंदा पण आज चित्र काय दिसतं आज महाराष्ट्रामध्ये चित्र हे दिसतं की हजारो मुलं अशी आहेत की नोकरीसाठी वर्णन घेतात अनेकांना आदर दिसतात सगळ्याच ठिकाणी जाणून मतदान करा म्हणजे उभं राहिलं लोकशाहीमध्ये उभं राहण्याचा अधिकार आहे पण पैशाचा दोन निवडणुका लावण्याचं स्वप्न काही लोकांना आहे आणि ते पैशाच्या दोन त्यांना असं वाटतं निवडणुका जिंकू शकतं पैसा हा जर निवडणुकीला काम करू शकला असता तर या देशाचं राजकारण ये सामान्य लोग छात्र कहीं के जैसे आज लोग वाणी से सकते निश्चय से क्यों सकते अच्छा निश्चय रहा खजा सने हे संसार में कैसे है अनशेषम उदय से युद्ध के लिए विश्व से हास से अच्छा वचन दवा उसे वचन ही देखा और खासी है कि वचन से आज संग्राम ठेवते या ठिकाणी सेवा केली अनेक विकासाची कामं केली उद्या आमच्या आता महाराष्ट्राची सत्ता आल्याच्या नंतर जसा आनंदराव ठाकरेंना महाराष्ट्रामध्ये सरकार साधवण्यामध्ये सहभागीची संधी मिळाली त्याच काळ सगळ्या अशावरती फोडण्याच्या उद्योग खबरदारी त्या ठिकाणी घेतली जाईल एवढंच या ठिकाणी सांगतो काही लोकांनी निवडणुकीमध्ये फार भरले होते त्याच्यामध्ये अनेक जगता त्यांनी घातला होता आणि त्यांनी असा निकाल आहे की आपली उमेदवारी मागे घ्यायची आणि सगळ्यांना फाती वाढायचा जे जे अशा खूप असतील त्या सगळ्यांना वाटी उगीच मसाची किती करू नका मत योग्य ठिकाणी जाईल अशी काळजी घ्या आणि घ्यायची असेल तर फंडा फा फ्या जसं कुठलं चित्र क्षेत्र अशीच अपेक्षा या ठिकाणी करतो आणि आणखी दोन तीन सभा सभ अधिक न उलटा मी तुम्हाला सगळ्यांची लढा घेतो जय हिंद जय महाराज Maalesef satsa davası. <laughs>